श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही शारदीय नवरात्र संपणार आहेत. बोलता बोलता नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. देवी आपल्या घरात विराजमान होते आणि नऊ दिवस आपण मनोभावे आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, घटाची पूजा करत असतो. देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आणि आता नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत असून दोन ऑक्टोबरला हा नवरात्रीचा सण समाप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण जी घटस्थापना केलेली आहे तर ते घट कधी उठवावे, तसेच घट उठवताना घटाला कोणता नैवेद्य दाखवावा, तसेच घट उठवताना घट कोणत्या दिशेला हलवावा, तसेच बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करत असतात. काही जणांचा उठता आणि बसता उपवास असतो, तर काही जण नवरात्रीचे शेवटचे तीन दिवस उपवास करत असतात. तर हे नवरात्रीचे उपवास कधी सोडायचा आहेत, तसेच उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा आपल्या घरामध्ये अखंड दिवासुद्धा लावला जातो, तर हा अखंड दिवा कधी उचलावा, तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण आपल्या घरातील देव जे असतात तर ते सुद्धा आपण घटी बसवत असतो, म्हणजे विड्याच्या पानावरती आपण देवांची स्थापना करत असतो आणि नऊ दिवस देवांना स्नान घातले जात नाही. तर हे देव कधी हलवावे, देवांना कधी स्नान घालावे, त्याचबरोबर अशा तीन चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला नवरात्रीचा संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि एक ऑक्टोबरला महानवमी असणार आहेत, म्हणजेच हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असणार आहे. आणि म्हणून या महानवमीच्या दिवशी म्हणजे एक ऑक्टोबरला बुधवारी घट उठवले जाणार आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत.
आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी घट हे हलवले जात असतात, त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये तशी परंपरा असेल तर तुम्ही दसऱ्याच्याच दिवशी घट उठवायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे नवमीला घट तुम्ही हलवत असेल किंवा उठवत असेल तर एक ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी तुम्हाला हे घट जे आहे तर ते हलवायचे आहेत. कारण प्रत्येक भागामध्ये परंपरा जी आहे तर ती वेगळी असते, म्हणून तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला हे घट जे आहे तर ते हलवायचे आहेत. आणि जर दसऱ्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये घट हलवले जात असतील तर तुम्हाला दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी हे घट हलवायचे आहेत. जी पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे तर त्याचप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. आता घट हलवताना घटाला कोणता नैवेद्य दाखवावा, तर पहा या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य हा केला जातो आणि तोच नैवेद्य घटाला दाखवला जातो. आता तुम्ही महानवमीला घट हलवणार असेल तर त्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करून घटाला दाखवायचा आहे, कारण नैवेद्य दाखवूनच घट हा हलवला जातो. म्हणून तुम्ही नवमीला घट हलवणार असेल तर घट हलवण्याच्या अगोदर पुरणपोळीचा नैवेद्य बनवा आणि नैवेद्य दाखवूनच तुम्हाला घट हलवायचा आहे. जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवत असतील तर मग तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करून घटाला दाखवायचा आणि यानंतर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी घट हा हलवायचा आहे. शास्त्रानुसार घट हलवताना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा असं म्हटलं जातं, म्हणून पुरणपोळीच्या नैवेद्याचा खरा मान असतो. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून पुरणपोळीचाच नैवेद्य हा बनवायचा आहे. आणि समजा काही कारणांमुळे तुम्हाला पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही एखादा गोडाचा पदार्थ तयार करून तो नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. त्यामध्ये खीर असेल, शिरा असेल तर असा कोणताही तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवा आणि त्याचा नैवेद्य दाखवून तुम्हाला घट जो आहे तर तो हलवायचा आहे. आणि तेही शक्य नसेल तर मग तुम्ही दूध आणि साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवून घट हलवू शकता. आता तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपल्याला घटाला कोणता नैवेद्य हा दाखवायचा असतो. यानंतर घट हलवताना आपल्याला पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच पुरुष असतील तर त्यांना बोलवायचं आहे आणि त्या पुरुषांना किंवा त्या मुलांना घटाला हात लावायला सांगायचा आहे. पाच वेळा घट उचलून खाली आपल्याला ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे. कारण नवरात्रीचे नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानून घटाची पूजा करत असतो, म्हणून घट हलवताना आपल्या कुलदेवीचं नाव हे आवर्जून आपल्याला घ्यायचं आहे. आता घट हलवायला जी पाच मुलं असतील किंवा जे पाच पुरुष असतील तर त्यांना तुम्ही घटाला जो गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण केलेला आहे तर तोच तुम्हाला त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे.
आता हा घट जेव्हा आपण पाच वेळा वर उचलून पुन्हा जागेवरती ठेवणार आहे तर हा घट हलवण्याच्या अगोदर म्हणजेच उचलण्याच्या अगोदर तुम्हाला घट जो आहे तर तो उत्तर पूर्व दिशेला अगोदर हलवायचा आहे, म्हणजेच ईशान्य दिशेला तुम्हाला हलवायचा आहे, कारण ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला सर्व देवी देवता निवास करत असतात, म्हणून या दिशेला अगोदर घट थोडासा हलवायचा आणि यानंतर पाच वेळा तुम्हाला उचलून खाली ठेवायचा आहे. परंतु घट हलवताना तो चुकूनही तुम्ही दक्षिण दिशेला हलवू नका, कारण ती यमाची दिशा मानली जाते आणि म्हणून चुकूनही त्या दिशेला तुम्हाला घट हलवायचा नाही. आता यानंतर आपण पाहूया की नवरात्रीचा उपवास हा कधी सोडायचा आहे. तर बघा, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करतात, तर काही जण उठता बसता उपवास करतात, तर काही जण नवरात्रीच्या शेवटच्या तीन दिवसांचे उपवास करतात. तुम्ही जसा कसा उपवास करत असेल तर ते उपवास तुम्हाला महानवमीला सोडायचे आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला नऊ दिवसांचे नवरात्रीचे उपवास जे आहेत तर ते सोडले जाणार आहेत. त्याचबरोबर ज्यांचा उठता बसता उपवास असणार आहे तर अशांनी तीस सप्टेंबरला म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला मंगळवारी हा उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. त्याचबरोबर ज्यांचा नवरात्रीचे शेवटचे तीन दिवस उपवास असेल म्हणजेच त्रिरात्री व्रत जर तुम्ही करत असेल तर तुम्हाला सप्तमी अष्टमी हे दोन दिवस उपवास करून महानवमीला तुम्हाला सकाळी म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हे व्रत सोडायचं आहे. आता हे व्रत सोडण्या अगोदर आपल्याला घट हलवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला जास्त तेलकट आणि मसालेदार पदार्थ जे आहेत तर ते पूर्णपणे टाळायचे आहेत. उपवास सोडताना आपल्याला सात्विक अन्नपदार्थ जे आहेत तर ते खायचे आहेत. जर तुम्ही घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला असेल तर तोच तुम्हाला खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि जर तुम्ही पुरणपोळी न करता एखादा गोडाचा पदार्थ बनवला असेल तर तोच खाऊन तुम्हाला हा नवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी तुम्ही भाजी, चपाती, वरण, भात यासारखे पदार्थ बनवू शकता, परंतु उपवास सोडताना तुम्हाला चुकूनही जे पदार्थ तुम्ही बनवणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूण यांचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाही, कारण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि हे पदार्थ आपल्याला सात्विक घ्यायचे असतात, म्हणून तुम्हाला कांदा लसूण न वापरताच हे पदार्थ बनवायचे आहेत आणि त्यांचं सेवन करूनच तुम्हाला नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना तुम्ही जे काही पदार्थ बनवणार आहे तर त्या भाज्यांमध्ये तुम्हाला चुकूनही मसूर डाळ किंवा वांग, दुधी भोपळा, किंवा लिंबू पिळून एखादा पदार्थ खाणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. आता यानंतर घटाला कडाकणी कधी बांधावी? बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो आणि प्रत्येक दिवशी आपण घटाला वेगवेगळी माळसुद्धा बांधत असतो. आणि यासोबतच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कडाकणीचं सुद्धा खूप महत्त्व असतं. तर ही कडाकणी आपल्याला कधी करायची आहेत आणि घटाला ती कधी बांधायची आहेत? तर बघा, कडाकणी म्हणजे एक गोड पदार्थ असतो. त्या गोड पुऱ्या असतात. गव्हाचं पीठ आणि साखरेचा पाक करून त्या पुड्या ज्या आहेत तर त्या बनवल्या जातात किंवा मैदा घालून सुद्धा या गोड पुऱ्या ज्या आहेत तर त्या बनवल्या जातात. तसेच या कडाकणीसोबत पाच सौभाग्य अलंकार सुद्धा बनवले जातात. म्हणजेच जोडवी असेल, वेणी, फणी, पान सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्याचे अलंकार जे आहेत तर ते बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर ती गोडपुरी असते आणि त्याची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण केली जाते. आता हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच जणांच्या घरामध्ये पाचव्या माळेला दाखवला जातो, तर काही ठिकाणी सातव्या माळेला म्हणजेच सप्तमीला दाखवला जातो किंवा काही ठिकाणी अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा दाखवला जातो. आणि म्हणून ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी परंपरा असेल, जी पद्धत असेल तर त्याचप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि आपल्या घटाला अर्पण करायच्या आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. आता बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये कडाकणी ही बनवलीही जात नाही आणि त्याचा नैवेद्यसुद्धा दाखवला जात नाही. आणि म्हणून जर तुम्ही हा व्हिडिओ माझा बघितला आणि लगेच जर तुम्ही कडाकणी करून जर घटाला दाखवत असेल तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. कारण जी परंपरा तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे तर त्याच परंपरेनुसार आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची असते. जर तुमच्या घरामध्ये कडाकणी बांधत नसेल, बनवत नसेल, सौभाग्याचे अलंकार जर बनवत नसेल तर तुम्ही नाही बनवले तरीही चालेल, पण कडाकणी जर बांधत असेल, सौभाग्याचे अलंकार तुम्ही देवीला दाखवत असेल तर नक्कीच तुम्ही पंचमीला, सप्तमी, अष्टमी किंवा महानवमीला हे सर्व काही करू शकता. त्याचबरोबर बघा, कडाकणी बांधताना यूट्यूबवरती अनेक वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या जातात की कडाकणी ही कशी बनवावी. तर अशा वेळी अनेक रेसिपी आपल्यासमोर येतात आणि आपण वेगवेगळ्या रेसिपी बघून वेगवेगळ्या कडाकण्या ज्या आहेत तर त्या बनवत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या घरामध्ये जी परंपरा सुरू आहेत, वर्षानुवर्षे आपण ज्या प्रकारच्या कडाकण्या बनवल्या आहेत त्याचप्रमाणे तुम्हाला बनवायच्या आहेत आणि तसाच नैवेद्य तुम्हाला हा देवीला दाखवायचा आहे, म्हणजे आपल्या घटाला दाखवायचा आहे. आता यानंतर आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून आपल्या देवघरातील देव हे सुद्धा घटी बसवत असतो, म्हणजे विड्याच्या पानांवरती देव स्थापन केले जातात आणि नऊ दिवस देव हे जाग्यावरून हलवले जात नाही.
तर हे देव नक्की कधी हलवावेत, देवांना कधी स्नान घालावं? तर पहा, आपल्याला महानवमीला देव न हलवता दुसऱ्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी आपल्याला देव हे हलवायचे असतात. देवांची पूजा ही दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला करायची असते. जे देव आपण विड्याच्या पानांवरती स्थापन केलेले आहेत, घटी बसवले आहेत, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि विजयादशमीच्या दिवशी आपल्याला देवांना व्यवस्थित स्नान घालून त्यांची पूजा करून देवांना नवीन वस्त्र ठेवून त्यावरती हे देव आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे असतात. त्याचबरोबर आपण घरामध्ये जी घटस्थापना केलेली आहे, घटामध्ये जे पाणी असणार आहे तर ते पाणी काय करायचं आहे, त्यातील थोडंसं पाणी हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण ते पाणी अतिशय पवित्र मानलं जातं. त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि हे पाणी आपल्या घरात शिंपडल्याने आपल्या घरात असणारे सर्व दोष, नकारात्मकता ही नाहीसे होते आणि साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहत असतो. यानंतर यामधील बाकीचं उरलेलं पाणी हे तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. यानंतर आपण घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जो अखंड दिवा लावला होता तर तो कधी उचलायचा आहे, तर जेव्हा आपण हे घट हलवणार आहे तेव्हाच तुम्ही तो अखंड दिवा हलवू शकतात. परंतु इथे तुम्हाला एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही, ती म्हणजे अशी की दिवा जर आपला तेवत असेल तर फुंकर मारून तो आपल्याला मालवायचा नाहीत, म्हणजे भिजवायचा नाहीत किंवा स्वतःहून आपल्याला तो हाताने का होईना मालवायचा नाहीत. जेव्हा तो स्वतःहून शांत होईल तेव्हा तुम्हाला तो शांत होऊ द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही घट हलवणार आहे तेव्हा तो अखंड दिवा तुम्ही उचलून दुसऱ्या जागेवरती ठेवू शकता आणि जेव्हा तो शांत होईल तेव्हा तुम्हाला तो शांत होऊ द्यायचा आहे. नाहीतर बरेच जण काय करतात, घट हलवल्यानंतर ना तो अखंड दिवा सुद्धा भिजून टाकतात आणि यामुळे आपल्याला आपल्या पूजेचं, व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. म्हणून ही एक चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. त्याचबरोबर आपण घटस्थापना करताना घटामध्ये जी सुपारी टाकलेली असते तसेच एक रुपयाचं नाणं सुद्धा असतं, तर ते एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि जी सुपारी असेल किंवा नऊ दिवस आपण घटाला ज्या माळा अर्पण केलेल्या आहेत, जी काही फुलं असेल, पानं असेल, तर ते सर्व काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा धान्य पेरत असतो, सप्तधान्य घेऊन ते पेरले जाते, तर त्यातील थोडंसं धान आपल्याला घेऊन आपल्या देवघरामध्ये दसऱ्याच्या दिवशी ठेवायचं आहे आणि बाकीचं धान जे आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यानंतर अशा तीन चुका आहेत की ज्या चुका बरेच जण करतात. नव्याण्णव टक्के लोक या चुका करतातच आणि म्हणून त्यांना केलेल्या सेवेचं, व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही.
त्यामध्ये पहिली चूक म्हणजे जेव्हा आपण घटस्थापना करतो तेव्हा घटावर नारळ म्हणजे श्रीफळ ठेवले जाते आणि नऊ दिवस आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण त्या नारळाची पूजा करत असतो. आणि बरेच जण घट विसर्जन केल्यानंतर तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक दैवी शक्ती असते, एक दैवी तत्व त्यामध्ये उतरलेलं असतं. त्यामुळे तो नारळ फोडून त्याचा प्रसाद खाणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आपण आपल्या देवीला फोडत नाही. म्हणून जर तुम्ही सुद्धा घटावर नारळ ठेवला असेल तर तो चुकूनही फोडू नका. तो तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, कारण तो आपण आपल्या कुलदेवीचा स्वरूप म्हणून पूजलेला असतो आणि तो नारळ फोडणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणं शक्य नसेल तर अशा वेळी तो नारळ तुम्ही लावू शकता, म्हणजे त्याचं झाड जे आहे तर ते तुम्ही तयार करू शकता. म्हणून शेतामध्ये जाऊन तो तुम्ही नारळ लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जो अखंड दिवा आपण लावलेला असतो तर तो स्वतःहून विझवायचा नाहीत. तो सुरू असेल तर तो तुम्हाला सुरूच राहू द्यायचा आहे. जेव्हा तो स्वतःहून शांत होईल तेव्हा तो तुम्हाला शांत होऊ द्यायचा आहे, परंतु चुकूनही तोंडाने फुंकर मारून किंवा हाताने तो तुम्हाला भिजवायचा नाही. त्याचबरोबर घटामध्ये जे पाणी असणार आहे तर बरेच जण ते पाणी तुळशीला घालत असतात, परंतु ते पाणी तुळशीला न घालता आपल्याला इतर झाडांना घालायचं आहे. तर बरेच जण ही चूक सुद्धा करत असतात की ते पाणी तुळशीला घालतात आणि यामुळे आपल्या घराला दोष जे आहे तर ते लागत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.